शुभ सकाळ, कशा आहात? झालं का चहा पाणी वगैरे? माझा पण झाला आहे चहा. आले आहे कामावर आता. तर चष्मा आज पण विसरून राहिला घरी बघा. एक दिवस आणते, एक दिवस विसरून राहतोय घरी, त्याच्यामुळे मग डोळ्याला अजून प्रॉब्लेम होतो आहे. तर <clears throat> म्हणलं चला सकाळी सकाळी एक व्हिडिओ होऊन जाईल. तर बसले, आत्ताच आले. मसाले पण आणले आहेत मी आज. आज हळद आणली अर्धा किलो, मालवणी मसाला आणला 1 किलो आणि कांदा लसूण मसाला आणला 1 किलो. ते आपल्याला द्यायचे. तर जायचे आता कामावर. मग तिथे देते 2-3 ठिकाणी द्यायचं. एक ठिकाणी हळद द्यायची, एक ठिकाणी मालवणी मसाला द्यायचा, एक ठिकाणी कांदा लसूण मसाला द्यायचा आहे. तर चला आपलं मसाल्याचं व्यवस्थित चाललेलं आहे हळूहळू हळूहळू. तर कॅमेरा पुसते जरा नव्हतं. तर आपलं बऱ्यापैकी चाललेलं आहे आणि आपल्याकडे सगळे प्रकारचे मसाले आहेत, बनवून भेटतील तुम्हाला. आणि कोणाकोणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपल्याकडं मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, हळदी पावडर आणि लाल तिखट हे सगळे मसाले आपल्याला तुम्हाला बनवून भेटतील. तर नक्की कमेंटमध्ये सांगा घ्यायचं असेल तर, नंतर तुम्हाला दिले जातील मसाले. आणि एकदा घेऊन बघा आणि तुमचा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. आणि आता एवढ्यात ना 15 दिवसापासून माझे व्हिडिओच येत नाही आहेत, तर काय करावं, खूप टेन्शन होतं आहे मला. काय करायचं म्हणजे कधी कधी ना व्हिडिओ टाकायला मला इच्छाच होत नाही आहे. एकदम माझा जीव थकून जातो आहे असं एकदम असं, म्हणजे व्हिडिओच काढू वाटत नाही, बोलू वाटत नाही, काय होतं आहे काय समजत नाही मला. त्याच्यामुळे दिवसात आला तर आला, एक दिवस आला तर आला एखादा व्हिडिओ, नाही तर मग एक एक दिवस येत पण नाही, म्हणजे असं होतं आहे. माझी तब्येत घडीत चांगली, घडीत असं घडीत तसं असं चाललेलं आहे. त्याच्यामुळं काय करायचं आता काय समजत नाही. काय करायचं. चष्मा घरी राहिला विसरून तर डोळ्याला त्रास होतोय. रोज सकाळी ध्यान करून बोलते बरं का, आता घेणार आता विसरून म्हणजे राहतोय तर <clears throat> पहिला घेते बॅगेत ठेवते, नाही तर मग डोळ्याला लावते, पण ते विसरूनच राहतोय असं आहे. काय करायचं मग थोडं आता या कामाकडे मला दुर्लक्ष करायचं आहे, थोडं आता कमी करायचे आहेत काम, आपल्या मसाल्याकडे जास्त लक्ष द्यायचं आहे मला. आपले मसाले बनवायचे आणि विकायचे, आणि ऑनलाईन पाहिजे असेल तर ऑनलाईन पण आपण विकायचे. तर चालले आता चांगल्यापैकी. आता कामात पण भरपूर ऑर्डर आलेल्या आहेत, इथून मागं पण खूप ऑर्डर आल्या, दिले सगळ्यांना आणि इथून पुढं पण येतील. आणि आता सध्या पण आलेले आहे ऑर्डर, तर मी आणलेला आहे मसाला, हळद वगैरे सगळं आणलेलं आहे. तर हे बॅगेमध्ये ठेवलं आहे बघा, पिशवीत आहे. तर तीच आपली पिशवी मसाल्याची याच्यातच ठेवलेत मी.
तर चला, तुमचा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची गरज आहे मला, खूप खूप गरज आहे. आणि ना आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कसे व्हिडिओ पाहिजे तुम्हाला, कसे आवडते ते पण सांगा मला, मग तसे मी व्हिडिओ बनवत जाईल. तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं तर मग तसे व्हिडिओ आपल्याला बनवता येतील ना. असं आता मी काय आपलं कामावर गेले आले आणि घरचे आपले रेसिपी हेच असतात माझे व्हिडिओ. जर तुम्हाला कुठं बाहेर जाऊन कुठला बाहेरचा परिसर दाखवायचा काय हे ते तुम्ही सांगा मला तसं, मग तसे मी बनवत जाईल ना व्हिडिओ. असं बाहेरचे ब्लॉग तुम्हाला बघायला आवडतील तर मग तसं सांगा मला, मग जात जाईल मी बाहेर. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, जाते आता कामावर. Bye bye.